सहा ते सात लोकांना पुरेल एवढी आज आपण पावभाजी तयार करणार आहे. आपल्याकडे कमी वेळ आहे आणि पटकन असं आपल्याला काहीतरी चमचमीत असं बनवायचं आहे, त्यावेळी तुम्ही नक्की अर्ध्या तासामध्ये तयार होणारी पावभाजी बनवू शकता. जर आपल्या घरी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्हाला ही रेसिपी ट्राय करता येणार आहे. कमी वेळेमध्ये तयार होणारी ही पावभाजी आहे. अगदी आपण कुकरमध्ये बनवणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पावभाजी तयार करण्यासाठी आपण जे साहित्य घेतले ना त्या साहित्यामध्ये बघा मी बटाटा घेतला होता तीनशे ग्राम, तो सालून आपण कट करून घेतलेला आहे. फ्लावर इथं आपण पाव किलो एवढा घेतलेला आहे, तो गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. वाटाणा इथं पावशेर एवढा घेतलेला आहे. दोन इथं आपण बीट घेतलेले आहेत, ते कट करून घेतलेले आहेत, त्यामुळे पावभाजीला कलर छान येतो. आणि एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे. आणि फोडणीसाठी जे साहित्य घेतले ना त्या साहित्यामध्ये बघा आलं लसूण पेस्ट आपण एक चमचा घेतलेली आहे, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि दोन कांदेही आपण कट करून घेतलेले आहेत. एवढं आपण साहित्य घेतलं. गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण बटर घालून घेणार आहे. कुकरमध्ये लगेच पावभाजी तयार होते, त्यामुळे आपण इथं कुकर वापरलेला आहे. त्यामध्ये थोडासा बटर, अर्धी पळी एवढं तेल घालून तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. नंतर मग त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट आहे ना ती घालून घ्यायची आणि चमच्यानी चांगली परतून घ्यायची. त्याला एक थोडासा बघा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ते परतवून घेणार आहे. आणि नंतर मग त्यामध्ये आपण दोन टोमॅटो आणि दोन कांदे जे चिरून घेतले ना ते घालून घ्यायचे. टोमॅटो इथं दोनच वापरायचे, जास्तीचे वापरू नका, नाहीतर भाजी काय होते थोडीशी आंबट होते. त्यामुळे आपण इथं दोनच टोमॅटो वापरलेले आहेत. आता इथं आपण मसाले घेतलेले आहेत. मसाले घेताना असे प्लेटमध्ये घ्यायचे, म्हणजे काय होतात सगळे लक्षात राहतात मसाले. लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, धना पावडर, पावभाजी मसाला आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. ती आता आपण कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये घालून आता ती थोडीशी आपण परतवून घेणार आहे. थोडीशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट चांगली आपण तेलामध्ये परतून घेणार आहे मसाले. मसाले परतून झाले की असे थोडंसं तेल सुटू द्यायचं आणि नंतर मग त्यामध्ये थोडंसं आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं टोमॅटो आणि कांदा ना लगेच असा शिजल्या जातो, त्यामुळे त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ती चांगली चमच्याने परतून घ्यायची. चमच्याने परतून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिट लो फ्लेमवरती नाही तर आपण मसाला चांगला बघा तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. असा मसाला तेलामध्ये चांगला शिजू द्यायचा आणि नंतरच मग त्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, बीट घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे. ह्या सर्व भाज्या आपण आता कुकरमध्ये घालून घेणार आहे. कुकरमध्ये सर्व भाज्या घातल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने आपल्या त्या भाज्या सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्यांना अशा मसाल्यामध्ये चांगल्या चमच्याने इथं आपण मिक्स करून घेणार आहे.
इथं बघा आपल्या भाज्या चमच्याने आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या. भाज्या मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथं बघा मी एक ग्लासला थोडंसं कमी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता ते आपण भाज्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ते चमच्याने सर्व भाजीमध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या इथं आपण ना मिक्स करून घेतल्या. नंतर आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावून इथं आपण कुकरच्या ना पाच शिट्ट्या घेणार आहे. पाच शिट्ट्या घेतल्या की भाज्या ना चांगल्या शिजल्या जातात, त्यामुळे मी इथं कुकरच्या पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत. आणि नंतर मग आपण पाच मिनिट एवढा कुकर थंड होऊ दिलेला आहे आणि पाच मिनिटानंतर बघा आता आपल्याला कुकर उघडायचा आहे. उघडल्यानंतर बघू शकता भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण मॅशर घेतलेला आहे. मॅशरने आपण अशा पूर्णपणे भाज्या आहेत ना ते मॅश करून घ्यायच्या. पाच शिट्ट्या घेतल्या की सर्व भाज्या बघा छान अशा शिजल्या जातात आणि मॅश पण चांगल्या होतात. भाज्या ना सर्व चांगल्या शिजल्या ना अगदी ना मॅश करताना जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी आपण एक मिनिटामध्ये भाजी मॅश करून घेतलेली आहे. मॅश झाल्यानंतर आता आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर इथं आपण भाजीमध्ये घालण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. भाजीमध्ये पावभाजीमध्ये घालताना गरमच पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं पावभाजी चांगली मिळून येते. त्यामुळे इथं आपण गरम पाणी घालून ना भाजी चांगली पळीने मिक्स करून घेणार आहे. पळीने मिक्स करून घ्यायचे आहे. जेवढी तुम्हाला दाटसर ठेवायची आहे ना तेवढेच पाणी घालायचं आहे आणि भाजीला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला इकडं उकळी येते तोपर्यंत त्याच्यावर फोडणी आपण तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण थोडासा बटर घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. बटर थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पावभाजी मसाला आणि थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. ते चमच्याने आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहे. थोडंसं मिक्स करून चमच्याने घ्यायचं आणि नंतर मग आता आपण काय करणार आहे, हे मसाला पावभाजीमध्ये घालायचा आहे. त्यामुळे काय होतं पावभाजीला एक छान आणखी छान टेस्ट येते. त्यामुळे त्यावरती आपण अशी फोडणी घालून घेतलेली आहे मसाल्याची. नंतर त्यामध्ये आता आपण कसुरी मेथी घालून घेणार आहे. कसुरी मेथी इथं आपण घेतलेली आहे हातामध्ये, ती थोडीशी आपण चोळून घालून घेणार आहे. जर कसुरी मेथी नसेल तर घरची जी आपली मेथीची भाजी असते ना त्याची पानं काढून दोन चमचे फक्त पानांना चिरून घालायची, त्यांनीसुद्धा भाजीला एक छान टेस्ट येते. पण पावभाजीमध्ये नक्की कसुरी मेथी घाला, त्यामुळे पावभाजीची ना टेस्ट आणखी वाढते. भाजीबरोबर खाण्यासाठी इथं आपण मसाला पाव तयार करून घेतोय. गॅसवरती आपण तवा ठेवला, त्यामध्ये थोडासा बटर, लाल तिखट, धना पावडर घालून ते बटरमध्ये मिक्स करून घेतलं. नंतर मग त्यामध्ये अर्धी पळी आपण इथं पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला घालून तोही चांगला मिक्स करून घेतला. नंतर मग त्यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातली आणि इथं आपण कट करून घेतलेले पाव मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे.
नंतर पावावरती ना वरती पण मसाला लावून घ्यायचा. त्यासाठी इथं चमच्याने पूर्णपणे असे पावना तव्यामध्ये फिरवून घ्यायचे. वरच्या साईडला पण पावांना छान असा मसाला लागलेला आहे. नंतर मग त्याच्यावरती अशी कोथिंबीर घालायची आणि मग ताटामध्ये पाव खाण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे. ताटामध्ये एका साईडला आपण पाव घेतलेले आहे आणि एका साईडला आपल्याला भाजी घ्यायची आहे. मस्त अगदी आपली पावभाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती थोडासा असा बटर घालून घ्यायचा, चिरलेली कोथिंबीर आणि कट करून घेतलेला कांदा, लिंबू. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही अर्ध्या तासामध्ये ही पावभाजी तयार करू शकता. आणि आपल्या घरी जर पाहुणे आले तर तुम्हाला पटकन असं काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच अशी पावभाजी बनवा आणि त्यांना खाऊ घाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.